आम्ही बनवणार मोदी साहेबांचा स्टेच्यू ऑफ करप्शन. जसं कोणी रामाचा आदर्श घेतं म्हणून राम मंदिर बनवतं, बनवलं ना आता अयोध्येला. अमेरिकेने एक स्वातंत्र्याची तुतारी फुकली म्हणून त्यांनी स्टेच्यू ऑफ लिबर्टी बनवला अमेरिकेमध्ये. तसं नरेंद्र मोदींनी आता स्टेच्यू ऑफ युनिटी बनवला गुजरातमध्ये नर्मदा किनाऱ्यावर केवडियाला, सरदार वल्लभभाई पटेल यांचा. तसं आमची एक अनुभव सांगतो की नरेंद्र मोदीचा आम्ही स्टेच्यू ऑफ करप्शन बनवणार आहे. ही थट्टा नाही, हा विरोध नाही, हा द्वेष नाही, ही मस्करी नाही, ही आमची मानसिकता बनलेली आहे की आमचे आदर्श आहेत भ्रष्टाचाराचे नरेंद्र मोदी. कारण आहे, विचार करा. भारतीय दंडविधान म्हणजे I P C तीनशे त्रेपन्न या कलमाखाली दोन वर्षाची शिक्षा होत होती, म्हणजे सरकारी कामात अडथळा आणणे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये याच नरेंद्र मोदी आणि अमित शहाने ही शिक्षा पाच वर्षे केली. म्हणजे शिक्षा द्यायची नागरिकांना, कामचोर नोकरांना नाही, लाचखोर नोकरांना नाही. उलट त्या कामचोर लाचखोर नोकरांचं यांनी संरक्षण केलेलं आहे, म्हणजेच भ्रष्टाचार वाढवलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवकांनी गायरान आणि गावठाण जमिनी विकून टाकल्या, ज्या घरकुलवाल्यांना द्यायला पाहिजे पण विकून टाकल्या. आणि अशा जमिनींच्या केसेस औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेल्यात, तेव्हा कुठे ती ज्यांना विकल्या त्यांचं अतिक्रमण हटवण्यात आलं. आणि हे गिरीश महाजन त्याच मतदारसंघातले आमदार आहेत आणि ग्रामविकास मंत्री आहेत, तरी त्यांनी या गोष्टीकडे का लक्ष दिलं नाही? मला नाही वाटत की त्यांना याचं अज्ञान असेल. नक्कीच नक्कीच समजा आहे अज्ञान, नाचगाण्यामध्ये येडे झाले असतील, पण आम्ही जाऊन सांगितलं ना गिरीश भाऊ, मग तुम्ही या चोरावर काय कारवाई केली? अहो चक्क सरकारी जमीन विकून टाकणारे ग्रामसेवक आणि सरपंच तुमच्या जवळ आहेत, तुमच्या मतदारसंघात आहेत, म्हणजे काय, तुम्हाला भ्रष्टाचार करायचा आहे, सरकारी जमिनी विकून पैसा कमवायचा आहे, याला तुमची संमती आहे.
त्याचप्रमाणे जामनेर तालुक्यातील किमान ऐंशी शेतकऱ्यांनी शेतमोजणीचे अर्ज केले आहेत भूमी अभिलेख उपाधीक्षक राजगुरूकडे. माझे जवळची माणसं आहेत माडपिंपरीची, सुरेश पंडित शिंगोटे आणि संजय पंडित शिंगोटे. डिसेंबर बावीसमध्ये अर्ज केला आणि पैसे भरले. पैसे किती? अठरा हजार. आणि पावती किती? फक्त साडेचार हजार. अरे विचार करा, बाकी सगळी लाचखोरी. ठीक आहे, लाच घेणं, तुम्ही तुमचा जन्मच लाचखोरीतून झालेला आहे, तुमचा जन्मच भ्रष्टाचारातून झालेला आहे, तुमची भरतीच भ्रष्टाचारातून झालेली आहे, म्हणून भ्रष्टाचार करणं हा तुमचा धर्म आहे, तो तुमचा पदसिद्ध अधिकार आहेच. आम्ही करतो, दिलं पैसे तुम्हाला, लाच दिली, लिहिली, तुम्ही लाचखोर आहातच, पण किमान कामं तर करावे. पण चौदा महिने झाले त्या राजगुरूने त्या शेतकऱ्याची शेतनी मोजणी करून दिलेली नाही. चक्रा मारतोय बिचारा, जामनेर, जळगाव, नाशिक. अरे काय हरामखोरी आहे. आणि याला जबाबदार आहे तिथले आमदार आणि मंत्री गिरीश महाजन, आणि याला जबाबदार आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय Narendra Modi. That is the statue of the corruption जिसका हम बनाने वाले हैं. जे सरकारी नोकर रिटायर होतात त्यांचं वय जर ऐंशीपेक्षा जास्त झालं तर त्यांना आपल्या पेन्शनमध्ये वाढ मिळते वीस टक्के. तर असेच एक केस मी घेऊन गेलो जळगावच्या कोषागार कार्यालयामध्ये की जिथं पेन्शन मिळतं, तिथून रिलीज होतं. मी अठरा तीन चोवीसला अर्ज केला. एक फॅमिली पेन्शनर आहे सुलोचना बाजीराव पाटील यांची, पोलीस खात्यामध्ये होती. पोलीस पोलीस आता पोलिसांना तर ही खूप सवयच असते. त्यांनी जीवनामध्ये नोकरीमध्ये काय काय केलं असेल आता ते कथन करण्याची गरज नाही, पण त्यांच्या विधवा पत्नीचं वय ब्याऐंशी झालं तरी त्यांचं ते पेन्शन वाढवलं नाही. कायदा आहे, कॉम्प्युटरमध्ये फिडिंग आहे, बँकेचं पासबुकची प्रत पण तिथंच आहे जेव्हा सुरू केलं, आधार कार्ड पण आहे, पॅन कार्ड बी आहे, थंब इम्प्रेशन बी आहे, सिग्नेचर बी आहे. मग घोडा आलं कुठे? अर्ज दिला मी अठरा तीन चोवीसला आणि काल पुन्हा गेलो एक महिन्यानंतर.
तो सांगितलं की अर्ज हरवलेला आहे, पुन्हा तुम्ही अर्ज करा. पुन्हा अर्ज केला. काय चाललंय हे? जो माणूस तुमच्यासोबत नोकरी करत होता त्याच्या विधवा बायांना, विधवा पेन्शनर महिलांना तुम्ही असं त्रास देत असाल, या ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या महिला तिथं चक्कर काढतील का? आणि म्हणून लाच द्यावी लागते, म्हणून लाच द्यावी लागते, म्हणून लाच द्यावी लागते. आणि लाच देण्याला जबाबदार आहेत, आम्हाला मजबूर करतात नरेंद्र मोदी. मी उदाहरणासहित देतो या गोष्टी. जो माणूस आपल्यासोबत काम करत होता त्याच्या विधवा पत्नीला या वयामध्ये तुम्ही चक्रा मारायला लावतात का? लाचखोरी, लाचखोरी, लाचखोरी. आणि लाचखोरी तुम्हाला वाटतं का कारकून खातो? नाही. अरे याच्यात तुम्ही सगळे लाभार्थी आहात. आमदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री सुद्धा लाज वाटत नाही म्हणून लाच घेतात. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही किती बी इकडच्या तिकडच्या पुड्या सोडा, इकडे हातवारे करा, अभिनय करा, तुम्ही आश्वासनं द्या, प्रलोभनं द्या, पण आता लोकांचा तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही. संपूर्ण प्रशासन ठप्प झालेलं आहे. त्याला कारण तुम्ही लाचखोर कामचोर नोकरांना संरक्षण दिलेले आहे I P C तीनशे त्रेपन्न अंतर्गत, आणि तेही फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये. आणि म्हणून आम्ही तुमचा स्टेच्यू ऑफ करप्शन बनवणार आहोत.